स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण लहान लहान गणपती किती सुंदर सुंदर आहे. कोणाला ऑर्डर किंवा बुकिंग करायचं असेल तर तुम्ही या अमर आर्ट्स सिंहासनावर बसलेले बाप्पा. हे मागच्या वर्षीचे गणपती आहेत. किती मोठमोठे गणपती आहेत आणि वरती वरती चढून त्यांना बनवलं जातं. पाहू शकता, अजून तयारी चालूच आहे. हे बघ, ही सगळ्यात पाटावर बसली आहे ना, त्यामुळे सगळ्यात मोठी दिसते. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण आलो आहोत संकुल गणपती वर्कशॉप परेललाच आहे, तर लालबाग परेल यांच्यामध्ये आहे. तर तिथं पण मोठमोठे गणपती असतात, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट करा, तुम्हाला सगळं दाखवतो मी. तर चला आपण बघूया गणपती. चला, म्हणजे गणपती तयार झालेत की नाही हे बघण्यासाठी आपण आलो आहोत. अजून तर नसतील झाले तरी पण बघूया. चला. बघा मित्रांनो, लहान लहान गणपती किती सुंदर सुंदर आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती शुभक आणि सुंदर मूर्ती आहेत. बाल गणपती बाप्पा असे किती लहान होते तेव्हाचा गणपती बाप्पा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर आणि शुभ ब्युटिफुल मूर्ती आहेत. तुम्ही पाहू शकता सिंहासनावर बसलेले बाप्पा. या तुम्हाला आर्टचं नाव दाखवतो मी, Amar arts. Wow, so beautiful. किती सुंदर सुंदर गणपती बाप्पा आहेत. फेटे घातलेले चंद्रावर, श्री सिद्धिविनायक. हे पेशवा आहे, पेशवासारखं बसलेले बाजीराव पेशवा. हे महाराजांसारखे. किती म्हणजे किती छान छान आहे बघा. सग तुम्ही जिथं बघाल तिथं हे मूर्ती आहेत. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल, बुकिंग करायचे असेल तर तुम्ही इथून करू शकता. हे नंबर दिलेला आहे बघा. बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर अमर आर्ट्स, मोबाईल नंबर बघू शकता. किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. So beautiful.
हे काका आहेत आपल्या इथं बसलेले. म्हणजे काका, इथं मूर्त्या तयार होतात की तुम्ही ऑर्डर केले जाते?
तयार होत आहे चेंबूरला, चेंबूरला कारखाना आहे.
अच्छा, चेंबूरला कारखाना आहे.
हम्म.
ते ते चेंबूरला मोठा कारखाना आहे तिथून का? अच्छा अच्छा अच्छा. बघा, या बाप्पांना पूजन करून सुरुवात केली या याची. तुम्हाला दाखवतो मी. मूर्त्या खूप सुंदर सुंदर आहेत मित्रांनो. बाप्पाच डायमंड वगैरे लावलेला आहे. हे बघा लालबागचा राजा. अमर आर्ट्स. कोणाला ऑर्डर किंवा बुकिंग करायचं असेल तर तुम्ही या अमर आर्ट्स मोबाईल नंबरवर कॉलिंग करून तुम्ही बुकिंग करू शकता. गणपती बाप्पांच्या मूर्त्या सुंदर सुंदर. हे बघा, हे किती सुंदर आहे मित्रांनो. बघून असं मन नाही का मोहक होऊन जातं. खूप म्हणजे खूप छान मूर्ती आहे बघा, डायमंड वगैरे लावलेले. काही काही मूर्त्या तर बुकिंग पण झाल्यात बघा. ही मूर्ती बुकिंग झाली आहे. देवेश परब यांनी बुकिंग केली आहे. किती सुंदर मूर्ती आहेत बघा ना तुम्हीच. कुणालाही बुकिंग ऑर्डर करायच्या असतील तुमच्या शॉपसाठी तुम्ही इथून ऑर्डर करू शकता किंवा बुकिंगही करू शकता इथं कॅल परेलला येऊन. हे बघा, ही पण मूर्ती बुकिंग झालेली आहे. नाव तुम्ही बघू शकता, संकेत मराठे. म्हणजे ज्या सुंदर म्हणजे सुंदर तर सगळ्याच मूर्त्या, पण ज्या लोकांना आवडतात त्या लवकर लवकर बुकिंग होऊन जातात. तुम्ही बघू शकता. अति म्हणजे अति सुंदर शंकर महादेव, हर हर महादेवाच्या रूपात बाप्पा, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. इथं झाकलं, इथं काम चालू अस हे पाटचं आहे. तुम्ही आपण बघितलं ते काचामधलं ते मूर्ती फक्त एकाच लाईनीत नाही, सगळ्याच लाईनीत आहेत, पण तुम्हाला सगळी लाईन नाही दाखवू शकत म्हणून मी एक एक लाईन दाखवतो तुम्हाला. हे बघा किती सुंदर आहे बघा. हे बघा लालबागची मूर्ती किती सुंदर पद्धतीने धोतर वगैरे चढून, लालबागचा राजा.
मित्रांनो, लालबागच्या राजाचे डोळे ना खूप म्हणजे खूप सुंदर असतात. असं नाही की कोणत्या गणपतीचे, सगळ्याच गणपती असतात, पण लालबागचा राजा एक वेगळाच दिसतो, म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर दिसतो. सगळे गणपती सुंदर दिसतात असं नाही. तुम्ही पाहू शकता गणपती आर्ट्स. हे बघा, ह्या साईडला सगळे धोतर वगैरे सगळं घातलेलं आहे. यांना धोतर, या बाप्पांना धोतर वगैरे सगळं सगळं ओरिजिनल ओरिजिनल घातलंय बघा. हे मार्तंड भैरव म्हणजे खंडोबा जय मल्हार यांच्या रूपात बनवलं आहे. बाल गणपती, सो ब्युटिफुल. किती मस्त ते कळी, स्माईल किती चांगले बघा. म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे तिथं. तुम्हाला कोणाला हव्या असतील तर बुकिंग ऑर्डर करू शकता. तुम्हाला काही काही मूर्तीचे फोटो पण दाखवतो मी, बघू शकता किती सुंदर मारुतीच्या रूपात सुंदर बघा. हे पण पेशव्याच्या रूपात, पेशवा बाजीराव, एक मोहकच रूप आहे बाप्पांचं. किती सुंदर आहे बघा, मोरा हातावर मोर आहे बाप्पांच्या. असंच तुम्हाला बघू शकता किती भारी भारी मूर्ती आहेत, किती सुंदर सुंदर सगळे गाडी आहे माहिती. तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. मला बुकिंग जर करायचं असेल तर तुम्ही या नंबरवर बुकिंग करू शकता, ऑर्डरही करू शकता. सिंहासनावर बसले रे बाप्पा. लाईट चालू केला त्यांनी काकाने, कारण आता वेळ झाली गिऱ्हाईक यायचं, म्हणजे गणपती बुकिंग करायला लोक येणार आहेत. मी जोरात यासाठी बोलत नाही कारण ते काका ओरडतील म्हणून. बालाजीच्या स्वरूपात मूर्ती म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथं आणून ठेवलेल्या आहेत, बसवलेल्या आहेत. या पण तुम्हाला बघितली दाखवलीच आहे, तरी पण बघा एक परत. आता आपण ह्या वर्कशॉपमधून बाहेर निघलोय. आता आपण बघूया, पाऊस पण थांबलेला आहे, आपल्याला लालबागला पण जायचं आहे. तयारी कुठपर्यंत झाली बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत ह्या. गरुडावर बसलेली, गरुड का नाही बदक वाटते काहीतरी आहे त्याच्यावर बसलेले. बघा इथं सगळे दुकानच आहेत स्मॉल बाप्पांचे, छोट छोट्या गणपतीचे. बघू शकता सार्थक आर्ट्स. आपल्याला मोठे गणपती पण बघायचे आहेत. चला पहिला मोठे बघून येऊया. हे विजय खातून यांचे गणपती आहेत. विजय खातून म्हणजे वैष्णवी आर्ट्स कारतूस का काहीतरी नाव आहे त्यांचं. इथे पण मूर्त्या बनवणं तयार आहे, चालू आहे काम. तर हे मोठमोठ्या गणपतीचे काम चालू आहे, पाहू शकता. बघा आतमध्ये एंट्री आहे की नाही. किती सुंदर सुंदर मूर्त्यांचे कामं चालू आहेत बघा. त्यांचे सोंड तोंडाचं काम चालू आहे. हे मागच्या वर्षीचे गणपती आहेत. चला आपण पुढे बघूया.
म्हणजे इथं जेवढे आपण वर्कशॉपला बघितले तेवढे इथं गणपती तयार होत नाहीत. चालू आहे गणपती तयार करणं चालू आहे मित्रांनो. पाहू शकता सामान वगैरे सगळं आणलंय, साचे वगैरे सामान, पी ओ पी म्हणजे जे काय लागतं गणपती तयार करण्यासाठी. पाहू शकता तुम्ही किती मोठमोठे गणपती आहेत आणि वरती वरती चढून त्यांना बनवलं जातं. हे अनिकेत शेवाळे कलाकार यांचं हे पाहू शकता. अजून तयारी चालूच आहे. बघू शकता मित्रांनो किती मोठमोठे गणपती आहेत. म्हणजे यांचं अजून काम सुरू झालं नाही, सुरू होतंय हळूहळू. समोरचा भाग किती सुंदर दिसतोय, किती चांगल्या पद्धतीने बनवत आहे आणि त्यांचा अजून सुरुवात होत आहे. ते हळूहळू सुरुवात ते लोक करत जात आहेत. तर चला आपण पुढे बघूया. जास्त प्रमाणात नाही नाही बनल्या मूर्त्या, बनवणं चालू आहे अजून. हे बघ, ही सगळ्यात मोठी ही पाटावर बसली आहे ना, त्यामुळे सगळ्यात मोठी दिसते. हा, ही पूर्ण मूर्ती तयार झालेली अशी वाटते बघा. हे दागिने वगैरे सगळे चढव म्हणजे काढले, थोडेफार दागिने राहिलेत चढवण्याचे, लावण्याचे. हे आणि ती समोरची, या दोन मूर्त्या आपल्याला तयार झालेल्या दिसतात. म्हणजे अजून खूप काम बाकी आहे याचं, पण जेवढा तयार होतात तेवढं म्हणतो मी. हे बघा, ही सगळ्यात मोठी मूर्ती इथलची वाटते मला, हे आणि ती जे अजून ते वरती चढून बनवताय ते. तर आतून आपण दुसरीकडे जाऊया. चला चला आता आपण पुढे जाऊया. समोर पण आहे, पण तिथे व्हिडिओ काढू देतात की नाही हे काय अंदाज नाही एवढा, तरी आपण बघूया जाऊन. चलो बघा, जिथे बघाल तिथे तुम्हाला गणपतीचे स्टॉल म्हणजे गणपतीचं हे दिसतील दुकान. गणपती बाप्पा किती सुंदर सुंदर आहे. रिद्धी सिद्धी.
पाहू शकता जाग्या जाग्यावर तुम्हाला गणपतीचे स्टॉल दिसतात. इथे पण तयार आहेत गणपती, इथे पण तयार होतात ते गणपती. बघूया इथे व्हिडिओ काढू देतात की नाही. अं, किती ते सगळं सामान आणून ठेवलं आहे, गणपती तयारी चालूच आहे, पाहू शकता. नाही पण काय कारणामुळे तिथे शूट करू देत नाही, काय कारणामुळे तिकडे शूट करून देत नाही मित्रांनो. तर आपण जातोय तिथून. चला आपला मित्र येणार आहे, त्याला भेटायचंय. आपला व्हिडिओ कसा झाला काय झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. आणि कमेंटमध्ये Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया लिहून जावा. चला भेटू. सो फायनली गाईज आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. कसा वाटला काय वाटला, जिथं काढू दिले तिथं काढले मी व्हिडिओ, जिथं नाही काढू दिले तुम्ही तर बघितलेच आहे, नाही काढू देत आहेत, कारण ते बोलते गणपतीचे अजून काही काम नाही झालं, तुम्ही व्हिडिओ कसे काय काढता म्हणून नाही काढले. तर व्हिडिओ कसा झाला काय आला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कमेंटमध्ये लिहा Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. बघा मित्रांनो, हाच तो कारखाना गणसंकुल, विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान गणसंकुल हा कारखाना आहे. यामध्ये आपण व्हिडिओ काढायला जाणार आहोत.